Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघितलं या अगोदर समताशाही न्यूजच्या माध्यमातून वाशिम तालुक्यातील अनेक ठिकाणी ग्रामीण भागातील रस्ते हे अतिशय दयनीय झालेले आहेत. त्या रस्त्याची अक्षरशः वाताहत झालेली आहे. त्यामध्ये मालेगाव तालुक्यातील कुतरडोह रस्ता आपण दाखविला, त्याचबरोबर उकळीपेन येथील पुलावर पडलेले खड्डे, त्यानंतर आपण एक बुर्जी ते वाशिम रस्त्याची झालेली चाळणी, त्यानंतर कळंबा महाली ते गोंडेगाव हा रस्ता देखील अतिशय दयनीय झालेला आहे. आणि आता जर आपण बघितलं तर केकतउमरा ते टो,जुमडा,अटकळी या रस्त्याची अक्षरशः चाळणी झालेली आहे. मात्र या चाळणी झालेल्या रस्त्याहूनच प्रवासी तथा नागरिक मोठ्या संख्येने प्रवास करताना दिसून येत आहे. या रस्त्यावर मोठमोठे अपघात देखील घडलेल्या आहेत. याकडे मात्र संबंधित विभागाचे साफ दुर्लक्ष आहे. हा रस्ता तत्काळ दुरुस्त करण्याची मागणी परिसरातील नागरिक करत आहेत.